Beed Citizen live update.
मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानात कंपाऊंड वॉल उभारणीचे काम मंजूर झाल्यानंतरही अद्याप पूर्ण झालेले नाही. काम रखडल्यामुळे मुस्लिम समाजात नाराजी वाढत असून तातडीने काम सुरू करण्याची मागणी करण्यात येत आहे. शासनाने मंजूर केलेल्या निधीतून 31 मार्च 2026 पर्यंत काम पूर्ण करणे बंधनकारक आहे. तसेच एकाच कामासाठी पुन्हा निधी मंजूर होणार नाही, याची जबाबदारी स्थानिक प्रशासन व उपअभियंत्यांची असेल. मात्र कब्रस्तानाचे काम अद्याप सुरू न झाल्याने येथील नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाच्या कामासाठी मंजूर झालेला निधी नेमका कुठे आणि का अडलेला आहे, याचा तपास प्रशासनाने करावा, अशी नागरिकांची मागणी आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी काम त्वरित सुरू करून वेळेत पूर्ण करावे, अन्यथा समाजबांधवांमध्ये तीव्र संताप उसळू शकतो. काम लांबणीवर टाकल्यास प्रशासनाला जाब द्यावा लागेल. नियमांनुसार मंजूर निधीचे योग्य प्रकारे वितरण होऊन काम वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. कामाच्या गुणवत्तेवर देखील नियंत्रण ठेवले जाणार आहे. मात्र अद्याप प्रत्यक्षात कोणतीही हालचाल दिसून येत नसल्याने नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. जर लवकरच काम सुरू झाले नाही तर संबंधित प्रशासन आणि स्थानिक नेत्यांना जाब विचारला जाईल, असा इशारा मुस्लिम समाजाने दिला आहे.